नमस्कार मित्रमैत्रिणींनो, वाटीने बनवा किंवा किलोच्या प्रमाणात हाताला चटके न देता अगदी सोप्या पद्धतीने तिळगुळाचे लाडू आज आपण बनवणार आहोत. मकर संक्रांत स्पेशलमधली ही आजची आपली पहिली रेसिपी आहे. एक थेंबही पाण्याचा वापर न करता अगदी खुसखुशीत घरातील लहानांपासून आजी आजोबांपर्यंत खाऊ शकतील असे परफेक्ट असे हे तिळगुळाचे लाडू आहेत. खाण्यासाठी खुसखुशीत आहेत आणि मऊसूद आहेत. कोणत्याही प्रकारे जास्त मेहनत न घेता, हाताला चटके न देता शेवटचाही लाडू इतका छान परफेक्ट वळला जाईल या पद्धतीने तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर केलेली आहे. बिना पाकाचे जरी असले तरी अगदी सहजपणे हे लाडू वळले जातात. अगदी ही नवीन रेसिपी आहे तर नक्की बनवून पहा. तिळगुळाचे लाडू बनवण्यासाठी या ठिकाणी आपण एक वाटी गावरान तीळ घेतलेले आहेत. वजनी पाहायचं झालं तर साधारणतः दीडशे ग्रॅम हे तीळ आहेत. वाटीने किंवा वजनी कसे जरी घेतले तरी बिलकुल प्रमाण बिघडणार नाही आणि लाडू बिलकुल फसणार नाहीत. तर या ठिकाणी आपल्याला अनपॉलिशच तीळ घ्यायचे आहेत. त्याच वाटीने आपण पाव वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. कच्चे शेंगदाणे आहेत. एक वाटी बारीक चिरलेला गूळ, साधा गूळ घेतलेला आहे, चिक्की गूळ बिलकुल घ्यायचा नाहीये, जेणेकरून लाडू आपले मौसूद होतील. तर या ठिकाणी आपण गूळ, तीळ, शेंगदाणे घेतलेले आहेत आणि चौथी वाटी तुम्हाला व्हिडिओमध्ये रिकामी दिसत आहे. तर एक असा पदार्थ आपण हे लाडू बनवताना घालणार आहे जेणेकरून लाडू अजूनच जास्त चविष्ट होतील आणि खुसखुशीत होतील. तीळ भाजण्यासाठी गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली होती. या कढईमध्ये आता आपण तीळ काढून घेतलेले आहेत. मंद आचेवर या पद्धतीने आपल्याला एकसारखे हलवत तीळ भाजून घ्यायचे आहेत. तिळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं आणि तीळ हे उष्ण असतात, त्यामुळे हे हिवाळ्यामध्ये खाल्ले जातात. आपल्या हाडांच्या बळकटीसाठी तीळ खूपच चांगले असतात. स्त्रियांच्या आरोग्यासाठी सुद्धा, केसांच्या वाढीसाठी सुद्धा आपण तीळ आवर्जून खाल्ले पाहिजेत. तर मंद आचेवर एकसारखे हलवत या ठिकाणी आपण तीन मिनिट हे तीळ भाजून घेतलेले आहेत. छान असे भाजलेले आहेत, हे काढून घेऊयात. खूप जास्त वेळ देखील आपल्याला तीळ भाजायचे नाहीत. तीळ भाजल्यानंतर आपल्याला त्याच कढईमध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणेसुद्धा आपल्याला मीडियम फ्लेमवर एकसारखे हलवत छान भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याचा एक चमत्कारिक उपाय तुम्हाला आता सांगणार आहे. लहान मुलं आजकाल मोबाईल खूप पाहतात, त्यामुळे त्यांना दृष्टीदोषाची समस्या पण येते. तर थोडेसे शेंगदाणे जर रात्री झोपताना आपण भिजत घातले आणि हे उठल्यानंतर मुलांना खाण्यासाठी दिले तर त्यांची नजर चांगली होण्यासाठी मदत होते. त्यामुळं शेंगदाणे मुलांना भिजवून खाण्यासाठी नक्की आवर्जून खायला द्या. तर या ठिकाणी आपले शेंगदाणे छान खमंग भाजून झालेले आहेत. हे आता आपण ताटामध्ये काढून घेऊयात.
हलके डाग येईपर्यंत आपण शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. आता यानंतर आपला सिक्रेट इन्ग्रेडियंट्स आहे सुकं खोबऱ्याचा किस घेतलेला आहे अर्धी वाटी. यामुळे हे तिळगुळाचे लाडू अगदी छान खुसखुशीत होतात आणि चवीला भन्नाट लागतात. हे किसलेलं सुकं खोबरं आपण मंद आचेवर छान हलका तांबूस रंग येईपर्यंत भाजून घेऊया. खोबरं भाजून घेतल्यामुळे हे लाडू जरी दोन महिने राहिले तरी बिलकुल हे खराब होत नाही, याचा कुबट असा वास येत नाही. तर या ठिकाणी हलका तांबूस रंग येईपर्यंत एकसारखं हलवत आपण खोबरं भाजलेलं आहे. साधारणतः एक ते दीड मिनिटामध्ये छान असं खोबरं भाजून होतं, भाजून झालेलं आहे. हे आता आपण ताटामध्ये काढून घेऊयात. शेंगदाणे या ठिकाणी थंड झालेले आहेत. थंड झाल्यानंतर याची आपण सालं काढायची आहेत. सालं काढल्यानंतर हे शेंगदाणे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. शेंगदाणे मिक्सरला बारीक करून घेऊयात. तर या ठिकाणी बघू शकता हलकेसे शेंगदाणे आपण मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये थंड झालेले तीळ घालूयात. सर्व तीळ न घालता मी अर्धे तीळ ताटामध्ये तसेच ठेवणार आहे आणि उरलेले तीळ आपण डायरेक्ट लाडू बनवताना घालणार आहे, जेणेकरून लाडूला टेक्स्चर छान येईल. भाजलेलं खोबरंसुद्धा या ठिकाणी थंड झालेलं आहे. अर्ध खोबरं घालूया आणि अर्ध तसंच ठेवूयात. बारीक चिरून घेतलेला गूळ घालूयात. एक वाटी गूळ परफेक्ट होतो. जर जास्त गोड आवडत असेल तर सव्वा वाटी गूळ घालू शकता. सर्व साहित्य आता आपण या ठिकाणी मिक्सरला छान असं बारीक करून घेतलेलं आहे, पाहू शकता. या पद्धतीने केल्यामुळे लाडू आपल्याला छान असे वळता येतात. पाहू शकता तुम्ही, एक मस्त असं हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये थोडी वेलची पावडर घालत आहे. वेलची पावडर घातल्यानंतर परत एकदा सर्व मिश्रण आपण मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. हे आता आपण काढून घेऊयात. हवं असेल तर एक चमचाभर तूपसुद्धा तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. आता जे आपण खोबरं तसंच ठेवलेलं होतं ते घालूया, तीळ घालूयात आणि सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकता छान असं या लाडूच्या मिश्रणाला बाइंडिंग आलेलं आहे. बिना पाकाचे जरी असले तरी अगदी खुसखुशीत आणि मस्त असे हे लाडू चवीला लागतात आणि कुठल्याही प्रकारची जास्त मेहनत घ्यायची नाही, टेन्शन नाही पाक बनवण्याचं आणि हाताला चटकेसुद्धा लावून घ्यायचे नाहीत. तर अगदी सोप्या पद्धतीने ही रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आता सर्व साहित्य आपण मिक्स करून घेतल्यानंतर याचे आता लाडू वळायला घेऊयात. आता पाहू शकता तुम्ही, जरी बिना पाकाचे असले तरी अगदी सहजपणे याचा लाडू वळला जात आहे. अगदी एका हातानेच हे लाडू मी वळत आहे, पाहू शकता. जेवढ्या साईजचा आपल्याला लाडू बनवायचा आहे तेवढं मिश्रण हातामध्ये घेऊन अगदी सहज लाडू वळला जात आहे, पहा तुम्ही.
कोणत्याही प्रकारचा पाक न बनवता, तुपाचा वापर न करता अगदी परफेक्ट असे हे लाडू तयार झालेले आहेत. कारण आपण शेंगदाणे घातलेले आहेत, तीळ घातलेले आहेत, खोबरं घातलेले आहे, यालासुद्धा भाजल्यानंतर अगदी तेल सुटतं, त्यामुळे हे लाडू बांधताना आपल्याला तुपाचा सुद्धा वापर करावा लागत नाही. अगदी परफेक्ट असा गोल गरगरीत छान असा लाडू आपला तयार झालेला आहे. तर याच पद्धतीने आपण दुसरा एक लाडू अजून वळून पाहूयात. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. या पद्धतीने बनवलेले लाडू बिलकुल दोन ते तीन महिने खराब होत नाहीत आणि विक्रीसाठी सुद्धा तुम्ही या पद्धतीने लाडू बनवून विकू शकता. खाण्यासाठी अगदी खुसखुशीत लागतात. जे हे लाडू खातील ते नक्कीच तुम्हाला ऑर्डर नक्कीच देणार. एक लाडू तुम्ही टेस्ट करण्यासाठी त्यांना द्या आणि लाडूची ऑर्डर घ्या. इतकी परफेक्ट आणि चविष्ट लाडू त्यांनी आजपर्यंत कधीच खाल्ले नसतील. त्यामुळे या पद्धतीने जर तुम्ही विक्रीसाठी लाडू बनवले तर नक्कीच तुम्हाला ऑर्डर येणारच. किती छान मऊसूद लाडू झालेला आहे तुम्ही पाहू शकता. आणि खूप जास्त मेहनतसुद्धा आपल्याला यासाठी करावी लागत नाही. कमी वेळामध्ये लाडू तयार होतात, त्यामुळे विक्रीसाठी अगदी परफेक्ट रेसिपी आहे. छान मऊ लुसलुशीत होतात, पाहू शकता तुम्ही, अगदी परफेक्ट असे लाडू आहेत. याच पद्धतीने आपण उरलेले सर्व लाडू वळून तयार करून घेऊयात. दुसरा सुद्धा परफेक्ट असा लाडू या ठिकाणी आपला बनवून तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने लाडू बनवून पहा, कसे झाले ते कमेंट करून सांगा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही रेसिपी पाहिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटूया छान साध्या सोप्या आणि स्वादिष्ट रेसिपीसह.